जळगाव जामोद अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांकडून मदतीची मागणी. जळगाव जामोद तालुक्यात ऑगस्ट व सप्टेंबर 2025 मध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे संत्रा, कापूस, सोयाबीन, भाजीपाला यासह विविध पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच केळीचे दर घसरून 1800 रुपयावरून केवळ 500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आले आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी विभाग आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी तहसीलदार व राज्याचे कृषी मंत्री यांना निवेदन सादर केले. या निवेदनात पीक नुकसानीची तात्काळ सरसकट भरपाई द्यावी, तसेच केळी उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 500 रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. जामोद, सुनगाव, रसलपूर, निमखेडी, कुंवरदेव, चालठाणा, सोनबर्डी, राजुरा, खेरडा आदी गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाल्याचे निवेदनात नमूद आहे. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष समाधान दामधर यांनी सांगितले की, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल. या आंदोलनावेळी काँग्रेस व महाविकास आघाडीचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, जळगाव जामोद.